दिवाळी तर आता चालू झाल्याच, घराला लाइटिंग पण लावून घेऊया म्हणलं. इथनं वरती यायला लागते बघा मला. गेल्या वर्षी जी लाइटिंग काढून ठेवलं होतं का नाही पॅक करून, एकदम पद्धतशीर आणि एकदम प्रॉपर मध्ये पॅक करून ठेवलेलं बघा. एक नंबरला म्हणजे पहिल्यांदा तर सुट्ट करून घ्यायला लागतंय आणि दोन नंबरला म्हणजे का नाही असं प्रॉपर हातरून घेतोय बघा. खालती एक लेवल भिंतीला दिसा म्हणून का नाही पत्र्यावरती असं हातरून घेतोय बघा. आता ह्यो जो मी दोरा बांधत आहे की नाही ह्याला, ह्यो दोरा बांधायचं कारण म्हणजे भावानो, ह्यो दोरा वडलासा का नाही एकदम प्रॉपर ताणून वायर बांधता येते बघा. हे एवढं बांधलासा का नाही भावानो, हे असं इथनं का नाही खाली सोडायचं. प्रॉपर माप घेऊन आणलेलं बघा गेल्या वर्षी आणि प्रॉपर बसलं पण, चालू पण करून घेतलो. दिवाळी आहे म्हणल्यावर गणपती बाप्पाचं पण मंदिर सजवायला लागते. मंदिराच्या समोर जी एवढी कचरा आणि घाण पडलेली का नाही ते पहिल्यांदा तर खराट्यानं लुटून घेतलो. हे एवढा सगळा एरिया भावानो का नाही क्लिअर करून घेतलो बघा स्वच्छ मध्ये. मंदिराच्या पाठीमागचं बँगलोर झापण्यासाठी का नाही कापडाचा वापर करालोय, ते म्हणजे करण वर चढून का नाही बांधून पण घेतला बघा. कापड लावल्यावरती पाठीमागचं बँगलोर झापून गेलं बघा. लाईट पण मला लावायचं होतं, पहिल्यांदा तर का नाही पिन जोडून घेतलो प्रॉपर एकामेकांना. मंदिराच्या आतमध्ये लावून का नाही लाईट चालू का नाही चेक पण केलो. लाईट मला डिझाईन मध्ये लावायची होती म्हणून का नाही दुरी पण असं का नाही प्रॉपर बांधून घेतलो बघा. आणि भावानो माझ्याकडनं तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही मला कमेंट मध्ये सांगू शकताय शुभेच्छा. वरती चढलोय तर
तर भावानो बघा मी आता इथं वर आहे, शिडी कोण धरले बघा. <laughs> कृष्णान शिडी धरल्या.
लाईट पण लावून घेतलो आणि गणपती बाप्पाची पण लाईट चालू केलो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.